नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे Navratri चा खास दिवस, कारण का आज आमच्याकडे दुर्गा मातेची दौड येणार आहे आणि दौडचं स्वागत आम्ही नक्कीच उत्साहाने आणि जल्लोषात करणार आहोत. दौड का करतात? कारण का शिवाजी महाराज आणि तुम्हाला माहीत असेल बऱ्यापैकी, तर शिवाजी महाराज आणि दुर्गा माता आणि जिजाऊ यांचा कुठेतरी ऐतिहासिक संबंध आहे. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगेन त्याच्या मागची काय कारणं होती, काय काय कारणं असतील. तर ज्या जिजामाता होत्या त्यांचे संस्कार असे होते की गर्भसंस्कारापासून जे लहान शिवाजी महाराज होते त्यांच्यावर देखील संस्कार होते की त्यांची इच्छा अशी असायची की आपला देश कायम स्वतंत्र राहा स्वातंत्र्य व्हावा, मुघलांच्या तावडीतून त्याला स्वातंत्र्य मिळावं, त्यांच्यावर जो ज्या हिंदू समाजावर अन्याय अत्याचार होत आहे त्याच्यातून सर्व धर्माला, हिंदू धर्माला किंवा सर्वांना मुक्तता मिळावी आणि सर्वजण सुख्या सुख समाधानाने शांतीने राहावेत अशी जिजामातांची इच्छा होती आणि तीच शिकवण श्री छत्रपती शिवाजी महाराजांना दिली आणि त्यामुळे देखील कुठेतरी आपला देश स्वातंत्र्य झाला. कारण का संस्कारच महत्त्वाचे असतात आणि ते जिजाऊ मातांनी घडवले, त्यामुळे आपला देश स्वातंत्र्य झाला. त्याचबरोबर आपले जे श्री छत्रपती शिवाजी महाराज होते ते कायम कुठल्या तरी लढाईसाठी किंवा कोणत्याही कामगिरीसाठी जायचे तेव्हा श्री जय तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद घ्यायचे आणि मगच लढ्यासाठी जायचे आणि नक्कीच त्यांना विजय मिळायचा, अशी देखील एक भावना आहे, अशी एक श्रद्धा आहे आणि तीच भावना आणि श्रद्धा टिकवून ठेवण्यासाठी ही आपण दौड करतो किंवा आपल्याला आईचा आशीर्वाद तुळजाभवानी माता असू दे किंवा आणखीन कोणत्या अंबाबाई असू दे, अशा बऱ्याच जेवढ्या काही देवी आहेत त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून देखील आपण ही दौड करतो, जेणेकरून आपला देश स्वातंत्र्य राहावा आणि सर्व हे सर्व टिकवून ठेवण्यासाठी, सर्वजण आनंदाने राहण्यासाठी आपण दुर्गा मातेचा दुर्गा मातेची दौड करतोच. तर अशी ही तयारी केलेली आहे आम्ही आणि दुर्गा मातेची दौडची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. तर दुर्गा मातेची दौडबद्दल माहिती मला जेवढी होती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्याचबरोबर आता थोडा वेळ आहे आणि नक्कीच सर्वांनी दुर्गा मातेची दौड करा, आशीर्वाद घ्या आणि जे आपल्या या दौडच्या मार्फत सांगायचं आहे ते नक्कीच टिकवून ठेवा, स्वातंत्र्य टिकवून ठेवा. अन्याय होत असेल तर आवाज उठवा आणि नक्कीच न्याय मिळवून द्या सगळ्यांना. तर ठीक आहे, पूजा करून घेऊया आपण पहिल्यांदा.
आत्ता एवढ्यातच दौड येईल, समोरून दिसते तुम्हाला दौड येत आहे. तर रांगोळी काढून जल्लोष चालू आहे. पाट तेन मांडलेला आहे. आता पाठावरती जे कोण दौड घेतलेले आहेत, म्हणजे जो कोणी झेंडा घेतलेला आहे भगवा झेंडा, ते उभे राहतील आणि त्यांचे आपण पाय धुवायचे आहेत. तसेच काठीला पण पाणी लावून पाणी लावायचं आहे, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्याचबरोबर अगरबत्ती लावायची आहे, आरतीचं ताट ओवाळायचं आहे, साखर घालायचं आहे आणि जो झेंडा आहे त्याला देखील आपण हार घालायचा आहे नक्कीच. तर हे सर्व करायचं आहे मनोभावे आणि श्रद्धेने करायचं आहे. आणि आपल्या शिवाजी महाराजांसाठी, दुर्गा मातेसाठी, भवानी मातेसाठी सर्वांनी घोषणा द्यायची आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत देत ही दुर्गा मातेची दौड आपण अशीच निरंतर चालू ठेवायची आहे.
जय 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 महादेव महादेव.
देशासाठी जगायचं रे,
देशासाठी जग
सांगावा लागलाय रे.
शुभानं सांगायचं वादर
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
मायचं र
देवा धर्माची आण
देवा नानाची देवा तर नाही
आपला इमान सोडायचं नाही.
अभिमान सोडायचं नाही.
एका गिरानं नांदायचं रे, देशासाठी जगायचं रे,
एका जणाचं नांदायचं र, देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा धाडलाय रे,
शुभान सांगावं रायगड.
वेळ पडली तर मारायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
देवाचं नाही देवा जगायचं नाही.
तोरणा घेऊन राजानं
तोरणा घेऊन राजानं
तोरण बांधलं स्वराज्याचं,
तोरण मारलं स्वराज्याचं.
आई भवानीच्या पुण्याईचं
आई भवानीच्या पुण्याचं.
स्वराज्य होय मर्दानू रे, देशासाठी जगायचं रे,
तोरण होई देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं रे.
देशासाठी जगायचं र.
शिवबान सांगावा धाडलाय रे,
शुभान सांगावं राजा.
वेळ पडली तर मरायचं रे, धर्मासाठी झुंजायचं रे.
शिवाजी राजानं केलं रे काय? खानाचं पोट पाडलं रे,
पानाचं पोट पाडलं र,
मामाची बोट छाटली रे,
मामाची बोट चालली र,
देवीला बोकडाचा निवद रे, देशासाठी जगायचं रे.
र देशासाठी.
अशा पद्धतीने आपण पूजा करून घ्यायची आहे त्याची. आणि आपल्याला जो संदेश आहे, जी श्रद्धा आहे, जी भावना आहे दौडची, ती कायम अशीच टिकवून ठेवायची आहे आपण. आणि ज्यांना माहीत नाही त्यांना देखील दौडची आपण माहिती सांगायची आहे, जेणेकरून आपली जी श्रद्धा आहे, जी भावना आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. तर सगळं झाल्यानंतर शरयू त्या दौडच्या पाठीमागे धावत होती, कारण का जे आवाज येतो त्यांचा, जी गाणी म्हणत होती, ज्या घोषणा दिल्या जात होत्या तिला त्या ऐकायच्या होत्या आणि ती सगळ्या पळतच होती त्यांच्या मागे पाठीमागे. तर सगळं झाल्यानंतर ना शरयू शरयूच्या आजी त्यांनी फोटो काढत बसले. दौड अजून होती पुढे थोड्याफार अंतरावर. तर त्याचबरोबर आज पाचवा दिवस आहे आणि मी तुम्हाला आमच्या घटामध्ये देवीचं रूप दाखवते आहे आणि धान्य उगवलेलं आहे, म्हणजे सुख समृद्धी शांती लागणार आहे घरामध्ये असं देखील म्हणणं असतं. आणि छानसं धान्य उगवलेलं आहे घटामध्ये, तर नक्कीच आमच्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि अशी श्रद्धा आहे. तर घट पण छान झालेला आहे आणि दौड पण छान झालेली आहे. आजचा दिवस खूपच छान गेलेला आहे. तर असा होता हा आजचा खास दिवस. आणि शेवटी तुम्हालाच विचारेन मी, आजचा व्हिडिओ कसा झाला तुम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला ह्यामध्ये काय काय आवडलं ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन काही माहिती असेल ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.